नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी, विषय परिसर अभ्यास भाग 1, पर्यावरणाचे संतुलन या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, काय करावे बरे? कीटकनाशक न वापरता धान्यातील किडे घालवायचे आहेत. उत्तर 1. धान्याला उन्हात वाळवावे. सूर्याच्या तीव्र उन्हामुळे धान्यातील अळ्या, कीटक नाहीसे होतात. 2. ज्या हवाबंद डब्यात आपल्याला धान्य साठवून ठेवायचे आहे त्यामध्ये कडुलिंबाचा पाला ठेवावा. कडुलिंब हे कीटकांचा नायनाट करते. 3. चणे, पावटा यासारख्या धान्याला मातीचा लेप लावून सूर्यप्रकाशात सुकवल्याने धान्य खराब होण्याचा धोका टळतो. 4. ज्या ठिकाणी धान्याची साठवणूक करायची आहे ती जागा स्वच्छ आणि कोरडी असावी. त्या ठिकाणी हवा खेळती असावी. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. अन्न साखळी तयार करा. बेडूक, घार, अळी, साप, गवत. उत्तर गवत, अळी, बेडूक, साप, घार. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. अन्न साखळी म्हणजे काय? उदाहरण लिहा. उत्तर पर्यावरणातील प्रत्येक सजीव हा अन्नासाठी दुसऱ्या सजीवावर अवलंबून असतो. असे पर्यावरणातील वेगवेगळे घटक अन्नामुळे परस्परांशी जोडले गेले आहेत, म्हणून ते एका साखळीचे घटक आहेत. अशा साखळीला अन्न साखळी असे म्हणतात.
अन्न साखळीचे उदाहरण. गवताला अळी खाते, अळीला बेडूक खातो, बेडकाला साप खातो आणि सापाला घार खाते. ही एक अन्न साखळी आहे. गवत, अळी, बेडूक, साप, साप, घार. आ. पर्यावरणाचे संतुलन कसे राखले जाते? उत्तर. पर्यावरणाचे संतुलन खालीलप्रमाणे राखले जाते. 1. पर्यावरणात अनेक अन्नसाखळ्या असतात. 2. पर्यावरणातील अन्नसाखळ्यामुळे प्रत्येक सजीवाची अन्नाची गरज भागते. 3. पर्यावरणात अशी इतरही अनेक चक्रे असतात. सजीव सजीव व सजीव निर्जीव यामध्ये परस्पर देवाणघेवाण होत राहते. यामुळे पर्यावरणातील अन्नसाखळ्या अबाधित राहतात. 4. पर्यावरणातील सर्व चक्रे अखंडपणे चालू राहिले की पर्यावरणाचे संतुलन राखले जाते. प्रश्न चौथा. वनस्पतीच्या वाढीसाठी जमिनीतील कोणत्या पदार्थांचा वापर आवश्यक आहे? उत्तर. वनस्पतीच्या वाढीसाठी जमिनीत पोषक पदार्थांची आवश्यकता असते. पालापाचोळा, प्राण्यांची मृत शरीरे, मलमूत्र हे पदार्थ कुजवण्याचे काम मातीतील सूक्ष्मजीव करतात. यामुळे मातीमध्ये वनस्पतींना पोषक असे पदार्थ तयार होतात. त्यांचा वापर करून वनस्पती वाढतात. प्रश्न पाचवा. चूक की बरोबर ते लिहा. अ.
पर्यावरणात सूक्ष्मजीवांचा समावेश होतो. उत्तर बरोबर. आ. जैवविविधता जपणे आवश्यक आहे. उत्तर बरोबर. ई. नाकतोडा पक्ष्याला खातो. उत्तर चूक. उपक्रम 1. आपल्या अवतीभोवती आढळणाऱ्या पक्ष्यांची माहिती मिळवा. धन्यवाद.